या ठिकाणी ज्या पद्धतीने ट्राफिक पोलिसांच्या माध्यमातून सर्व रिक्षावाल्यांना ज्या पद्धतीने त्रास दिला जातोय पूर्वी पासून कायदा अंतर्गत ज्या कारवाया व्हायला हव्या त्याच्या व्यतिरिक्त होत आहेत त्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहे पूर्वी कलम एकशे सत्याहत्तर एकशे पंचवीस या जी आर नुसार कारवाई होईची आता कोणत्याही प्रकारचा जी आर मध्ये उल्लेख नसताना सहासष्ट ऑब्लिक एकशे ब्याण्णवच्या माध्यमातून कारवाई केली जाते मोठ्या प्रमाणात दहा हजार एवढा भूखंड आकारला जातोय हा रिक्षावाल्याच्या पोटावरती आगाज केला जातोय विरोधात आज आम्ही हा या ठिकाणी घेराव आंदोलन केलंय ट्रॅफिक पोलीस स्टेशनला येणाऱ्या काळामध्ये या हे जे अनैतिक कलम लावून रिक्षावाल्याची लूट चालली ही जर तत्काळ थांबली नाही तर आम्ही या ठिकाणी चक्काच्या आंदोलन करू आणि या कल्याणपुळेला वेट्टीस ठाणा जिल्हा वेटीस धरण्याचं वेटीस धरलं जाईल या रिक्षावाल्यांच्या माध्यमातून आणि याला जबाबदार प्रशासन असेल मला वाटतं कोणत्याही प्रकारची हलगरीची न बाळगता या रिक्षावाल्यांवरती न्याय न्यायशीर यांच्यावरती न्याय करावा न्यायालयाला न्यायालयाचा अपमान करून जी आर मध्ये जे कलम नसताना त्याचा वापर करून रिक्षावाल्यांवरती अन्याय करू नको नये असं या ठिकाणी मी सांगतो गेली गेल्या आठवड्यापासून मान्य डी ट्रॉफिक यांना एका रिक्षा चालकाने धडक दिली आणि ते गंभीर जखमी झाले त्याचा राग आमच्या रिक्षा चालकांवर काढून सर्व पोलिसांना कामळे लावलंय आणि एवढ्या केसेस रिक्षावाल्यांवर झालेच पाहिजे आणि त्यांच्याकडून दहा हजार रुपये वसूल केलाच पाहिजे असं फरमान मान्य पोलीस आयुक्त मान्य पोलीस उपायुक्त यांच्याकडून काढलं आहे मी आम्ही मान्य करतो आमचे रिक्षा चालक ओवर चालतात त्यांनी चालायला नको पण एकतर्फी कारवाई होते जो प्रवाशी पुढे बसतो गायगडमध्ये आमच्या रिक्षा चालकांना बोलतो मला जायचं मी पुढे बसतो पण सोड त्या प्रवाशांवर का कारवाई केली जात नाही फक्त रिक्षा चालकांवर का कारवाई केली जाते असा आमचा आक्षेप आहे तसेच आज कल्याण डोंबिवलीमध्ये वाहतुकीचा प्रश्न एवढा गंभीर झालेला आहे वाहतूक निवडणाऱ्या पोलीस नाहीत बऱ्या ठिकाणी पोलीस नसतात पण रिक्षाचालकांना दहा हजार रुपये वसुलीसाठी पोलीस बरोबर आहेत आणि आज कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामध्ये वाहतुकीचा प्रश्न एकदम जटिल झालेला आहे है। लोक हैराण आहेत है। पूर्ण संपूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये सार्वजनिक प्रवासी वाहतूक व्यवस्था वाहतूक कोंडीमुळे मान्य पोलीस उपायुक्त वाहतूक नियंत्रण यांच्याकडून काही उपाययोजना केल्या जात नाही पण रिक्षा चालकांना टार्गेट केलं जात आहे हा अन्याय आम्ही कधीही सहन करणार नाही आमचे कोकण विभाग रिक्षा टॅक्सी महासंघाचे अध्यक्ष प्रणवदादा प्रकाश पेनकर तसेच आमचे सुबलडे जॉन कॅलिमेनो नूर जमादार आमचे प्रमुख संघटक माजी नगरसेवक दादा गायकवाड साहेब अशा सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आम्ही पूर्ण कल्याण डोंबवली ठाण कल्याण डोंबवली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर टिटवाळा मुरबाड अर्धा ठाणे जिल्हा आम्ही चक्क जाम करू आम आमची पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे आम्हाला कारवाईला आमचा विरोध नाही जे चुकीचं शिक्षण लावून ते दहा हजार रुपये आमच्याकडून वसूल केले जातात ते थांबवं आणि ते आमच्या रिक्षा चालकांना एक तर परवाने शासन बंद करत नाही परमिट एवढे सोडून ठेवल्यात रिक्षा एवढ्या झाल्या आज आमच्या रिक्षा चालकांच्या मुळाबाळांचं शिक्षण त्यांचा रोजचं उदरनिर्वाह करणं आम्हाला रिक्षा जास्त वाढल्यामुळे आणि व्यवसायामध्ये जोगनी स्पर्धा निर्माण झाल्यामुळे आम्हाला व्यवसाय करणं मुश्किल झालंय तर हे दहा हजार रुपये आम्हाला फाईन करून अजून शेतकऱ्यांसारखं आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आणू नका हीच आमची हात जोडून प्रशासनाला विनंती ही कारवाई लघु लग थांबवा आता आमच्या सर्व पद्धतीच्या वतीने उग्र असे आंदोलन करण्यात येईल हे इथे सांगतो जे हिंजय महाराष्ट्र